विधान भवनाच्या सेंट्रल हॉलमधला हा कार्यक्रम आता संपन्न झालेला आहे. team india चा कर्णधार rohit sharmaसह महाराष्ट्रीय क्रिकेटर चार क्रिकेटर्सचा इथं सन्मान करण्यात आला. मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी तोंड भरून टीम इंडियाचं कौतुक केलेलं आहे.
सर्व मान्यवरांचा सत्कार हा Yashasvi jaiswal यांचा सन्मान, जयस्वाल यांचाही सन्मान माननीय मुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते आणि व्यासपीठावरील.
C M sir, thank you, मला ही ऑपॉर्च्युनिटी दिली तुम्हा तुम्ही आणि जे सगळे वगैरे डाईसवर बसले आहेत आणि सगळ्यांना भेटून खूप चांगलं वाटतंय. जे जे मी जे मी काल बघितले हे मी कधी विसरू शकत नाही आणि जे मी इकडे पण बघतोय ही पण ही पण मेमरी मी कधी विसरू शकत नाही आज. Thank you so much. I मी मी काय म्हणू, मी माझे वर्ड्स संपले, मला मला माहित नाही आता काय बोलायचं, पण thank you so much. Catch बसला हातात. <laughs> अरे कसं असं.
टीम मला भेटलेला, अ, ते सॉलिड प्लेयर्स होते सा- सगळे. अ, सगळ्यांनी जेव्हा टीमला कोणाला तरी अ, हात वर करायचं होतं, डिफरंट डिफरंट मॅचेसमध्ये हात वर केला आणि आप- आपल्याला जिंक जिंक जिंकवलंय. अ, सूर्याने आता सांगितलं की त्याच्या हातात बॉल बसला, तर बरं झालं ते बसला, नाहीतर पुढे त्याला मी बसवलं असतं. हा.
Suryakumar Yadavचा म्हणजे ज्या प्रकारचा तो झेल घेतला, तो झेल किंवा बाहेर त्याचा पाय जरी टेकला असता तरी काही आजचा दिवस तुम्हाला मला बघायला मिळाला नसता. त्याच्यावर Suryakumar Yadav तुझं खूप खूप अभिनंदन, खूप खूप कौतुक. संपूर्ण आपल्या भारतीयांचे डोळे तुझ्याकडे लागलेले होते आणि जो अप्रतिम झेल तो घेतला. रोहितनं सांगितलंच नसता घेतला तर तुला बघितलंच असतं, पण रोहितने एकट्याने बघितलं नसतं, आम्ही सगळ्यांनीच बघितलं असतं. आम्ही आमचे लोक फार वेडे आहेत, जिंकल्यानंतर एवढा उदो करतात आणि हारल्यानंतर दगड मारायला कमी नाही करत.
काल आम्ही देखील जीव मुठीत धरून बसलो होतो, कारण गृहमंत्र्याकरता इतके लोक एका ठिकाणी जमा होणं म्हणजे ते घरी जातपर्यंत आपली विकेट तर पडणार नाही ना, अशा प्रकारची परिस्थिती असते. पण thank you रोहितजी, तुम्ही त्याचा उल्लेख केला. खरोखर काल आपल्या mumbai पोलिसांनी अतिशय चांगलं काम केलं.
खूप मोठ्या प्रमाणात लोक येतील हे अपेक्षित केलंच होतं, पण अपेक्षेच्या दुप्पट लोक आले. मुंबईकरांचं जे प्रेम आहे ते इतकं ओसांडून काल वाहत होतं, पण मुंबईकरांनी शिस्त मोडली नाही, म्हणून मुंबईकरांचेही मी मनापासून अभिनंदन करतो.
Zee चोवीस तास.